राहाता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक येथे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नामदार विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गावातून वृक्ष लावा वृक्ष जगवा नाव व नामदार विखे पाटील यांचा जयजयकार करत वृक्षदिंडी काढत ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किटे मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच उमेश जपे यांनी नामदार विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गावात सुमारे पाच हजार झाडे लावण्यात येणार असल्याचे सांगितले. तर बाळासाहेब जपे यांनी देशाला पर्यावरणाची गरज असून झाडे लावा व ते जगवा असा संदेश यावेळी उपस्थितांना दिला. यावेळी उपसरपंच विकास जपे, गणेश आगलावे, गणेश कापसे, राजेंद्र आगलावे, शांताराम जपे, सोपान पवार, सुरेश वाघमारे, किरण आगलावे, दत्तू आगलावे, संजय जपे, अमोल भोसले, सागर पगारे, पप्पू आगलावे, किशोर आगलावे, मुख्याध्यापक दत्ता गायकवाड व तुपे सर, सर्व ग्रामस्थ सदस्य, सोसायटी संचालक, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या दृष्टीने गेल्या वर्षी थोडा उशीर झाल्यानंतर त्याला आपलं पा हे कमी पडली ताकद, तरी आपण यावर्षी एम आर जी एसमधून पाच हजार झाडे लावण्याचं उद्दिष्ट आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुरुवात करत आहोत. या वृक्षदिंडीमार्फत प्रत्येक वाड्या वस्त्यांवर झाडं लावली जातील. आपल्याकडे वॉटर सप्लायचे दोन टँक आहेत, त्याच्या चारी बाजूनी झाडे लावले जातील. एक सुंदर असं गार्डन, एक पार्क, लहान मुलांना खेळण्यासाठी व्यायामाचं साहित्य, अशा प्रकारचं एक आपण सुंदर असं गार्डन आपल्या सोमाया फॅक्टरीच्या उद्यानात करत आहोत. त्याचप्रमाणे या हायस्कूलच्या रोडनी एक नारळ एक आंबा, एक नारळ एक आंबा याप्रमाणे आपल्या वृक्ष लागवड करणार आहोत. आणि प्रत्येक झाड जगवण्याची जबाबदारी गावातल्या प्रत्येक कुटुंबाने घ्यावी अशी मी आज या दृष्टीने आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आज नामदार साहेबांच्या वाढदिवसाला आपण हे वृक्षदिंडी काढून लाख लक्ष लक्ष शुभेच्छा देऊ.
बुद्रुक यांच्या वतीनं गावामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री व दुग्ध व्यवसाय विकास व पशुसंवर्धन मंत्री यांचे वाढदिवसाच्या निमित्ताने सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये एक झाड ग्रामपंचायतीच्या वतीनं दिलं जाईल आणि त्या झाडाचं संगोपन प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक कुटुंबाने संगोपन करून गावामध्ये पर्यावरण, देशामध्ये पर्यावरणाची अत्यंत गरज असल्या कारणाने आपल्या गावामध्येही ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा असा वृक्ष असा प्रोग्रॅम घेतलेला आहे. या प्रोग्रॅमला सावळीविहीर न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचा सर्व स्टाफ, सावळीविहीर बुद्रुक ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील जपे, त्याचप्रमाणे उपसरपंच श्री विकास पाटील जपे, ग्रामपंचायत सर्व सदस्य, त्याचप्रमाणे पत्रकार मित्रमंडळी या सर्वांच्या वतीनं आपल्या गावामध्ये वृक्षारोपणाचा व वृक्षदिंडीचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.